किमान वेतन मिळालंच पाहिजे, किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, कामगार मंत्री, हे कामगार आयुक्त, हे मुख्यमंत्री, हे कामगार मंत्री, कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे.
गुरु, फोटो घे. गुरु.
अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण
कामगार हक्क समितीच्या वतीने आज कामगार सेना प्रदेश सचिव यांच्या विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. याचा मुख्य उद्देश गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतन मिळावं यासाठी राष्ट्रवादी कामगार सेल, कामगार सेना, नवमहाराष्ट्र कामगार संघटना, इंटकच्या वतीने आम्ही चार संघटने अनेक वेळा प्रयत्न करून कामगार मंत्र्यांना भेटलेले आहे, कामगार आयुक्तांना भेटलेले आहे, असे अनेक आंदोलनसुद्धा केलेले आहे, संयुक्त आंदोलनसुद्धा केलेले आहे. तरीसुद्धा कामगार महाराष्ट्र शासनाने आणि कामगार मंत्री या कामगारांकडे लक्ष देताना दिसत नाही. म्हणून आता सध्याला नागपूरमध्ये अधिवेशन चाललेले आहे, त्यांना निदर्शनात आणावं आणि अधिवेशनाच्या आत विडी कामगारांचा किमान वेतन अंमलबजावणी करण्यात यावा यासाठी आम्ही कामगार मंत्रीकडे कामगार मंत्र्यांचा
बिडी कामगार एकजुटीचा विजय असो अशा घोषणाबाजीने या ठिकाणी बिडी कामगार किमान वेतन हक्क समितीच्या वतीने या महायुती सरकारचा धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आंदोलन घेतलेलं आहे. या महायुती सरकारनं केवळ राजकारणापलीकडं किंवा फोडाफोडी पलीकडे दुसरं काही करत नाही असं दिसून येतंय. गेल्या 15 वर्षापासून बिडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. सर्व कामगार संघटना, आमच्या हक्क समितीचे राष्ट्रवादी बिडी कामगार सेल, नव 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 महाराष्ट्र कामगार संघटना, इंटक संघटना आणि आमची महाराष्ट्र कामगार सेना अनेक वेळा कामगार मंत्र्यांना भेटलं, कामगार आयुक्तांना भेटलं, कामगार राज्यमंत्र्यांना भेटलं, सर्व अधिकाऱ्यांना भेटलं, पण किमान वेतनाचं नाव घेत नाहीत. महिलांना किमान वेतनापासून वंचित ठेवण्याचा, मालक लोकांना पाठिंबा देण्याचा, सहकार्य करण्याचा काम या ठिकाणी महायुती सरकार करीत आहे. म्हणून आज आम्ही महिलांना घेऊन या ठिकाणी किमान वेतन मिळायला पाहिजे अशा प्रकारचं आंदोलन घेतलं. या सरकारला इशारा देतो, आपण या अधिवेशन काळामध्ये जर या किमान वेतना बाबतीमध्ये ताबडतोब अध्यादेश काढून किमान वेतन मिळवून द्यावं, अन्यथा आमच्या किमान वेतन हक्क समितीच्या वतीने मंत्रालयासमोर मुंबई येथील मंत्रालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करण्याचा इशारा देतो. या बिडी कामगारांच्या, महिला गरीब बिडी कामगारांच्या अन्यायाबाबतीमध्ये किमान वेतन मिळवून देऊन ताबडतोब न्याय द्यावा, अन्यथा याचा भोग आपल्याला महायुती सरकारला भोगावा लागणार. कामगार मंत्री तर काय ना गप गप निवांत गिळून बसतं, काय भोग समजत नाही, कुठलाही निर्णय घेत नाही. म्हणून कामगार मंत्र्यांना सुद्धा मी इशारा देतो, ताबडतोब बिडी कामगारांचं किमान वेतन द्या, अन्यथा हे बिडी कामगारासह मुंबईला 10,000 महिला बिडी कामगार घेऊन येऊन तुमच्या छताडावर बसून यांचं मागण्या मान्य करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.